करताय, नेते असतील त्यांना पाडा, मात्र असे काही नेते आहेत त्यांना मराठा समाज मतदानासाठी जरांगे पाटलांचा फोटो प्रचारासाठी लागतो, मात्र समाजाचं भलं व्हावं, समाजासाठी आरक्षण टिकावं असे काही नेते बोलत नाहीयेत, मात्र लाभ घेत आहेत ते. त्यांचं काय?
आता त्या ओबीसीच्या नेत्यावर बोलण्यापेक्षा आधी तुमचं उत्तर देतोच, तुमचा ओबीसीच्याच नेत्यावरचा प्रश्न आहे, पण आधी आमच्या नेत्यावर येतो. आमचे कमून खाली मान घालून जगत आहेत हे एक मला काही कळा नाही. काही हा आता आमचे बी आता लय कलाकार झाले, मराठ्याचे नेते सुद्धा पक्के आतून एक झाले ते आता. हा, मी बी लय झाकले 1.25 लाखाचे म्हणतात ना, मी बी उघडी करायला मोकळी नाही आता, लक्षात ठेवा थोडा, कारण हे कधी न घडणारं घडलेलं आहे. आता मराठ्या सुद्धा आतून एक ॲक्शन पॉवर कमिटी तयार झाली खूप मोठी, ते सुद्धा आतून टाईट आहेत आता. त्यांनी पण ठरवलं आता महाराष्ट्रात ओबीसीचा नेता मराठ्यांच्या विरोधात किंवा मराठ्यांच्या नेत्याच्या विरोधात जाईल, त्याचा आपण सगळ्यांनी मिळून राजकीय गेम करायचा म्हणजे करायचा. बघ, ते नाही बोलणारे, ते गप बसून काटा काढणार आहेत आणि मी हे बोल का त्याच्यामुळे माझ्या नाही राहत पोटात. आता इथून पुढे हे होणार आहे. फक्त काही मराठ्यांचे नेते आहेत ना, त्यांना माझं आव्हान आहे, किती दिवस खाली मान घालून जगणार आहात? ते जर धडाधड तुमच्या जातीच्या लेकराला आरक्षण मिळू नये म्हणून आवाज उठवायला लागले, अरे बोला ना जातीच्या बाजूनी, कवर खाली मान घालून जगता, ते काय जिन्याला अर्थ आहे तुमच्या? आतून सगळे एक व्हायले, चिटका एक आली एक, आणि इथून पुढे हे करावंच लागणार आहे. गरीब मराठे आणि राजकीय मराठ्यांचे नेते यांना एक होऊन आता इथून पुढे गेम टाकावंच लागणार आहेत, कारण सुख हे मराठ्यांच्या नेत्याला सध्याच्या सरकारमध्ये नाहीये. अधिकाऱ्यांना सुद्धा मराठ्यांच्या सध्याच्या सरकारमध्ये सुख नाही आणि व्यावसायिकांना, उद्योगपतींना सुद्धा सुख नाही. म्हणून गरीब मराठी आणि मराठ्यांच्या नेत्यांना मिळून खूप चांगल्या पद्धतीनं डोकं लावून काही कळत आणि काही न कळत डावं टाकून मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्या ओबीसीच्या नेत्याचा वेळेवर गेमच करावा लागणार आहे. आणि हे मात्र सगळ्यांनी गरीब मराठ्यांनी आणि मराठ्याच्या नेत्यांनी लक्षात ठेवा. आता गेम टाकायला सुरुवात करा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण त्यांच्यात असं झाले, आम्ही बोलत नाही, संयम धरतो म्हणून ते जास्त माजाड्यम करायला लागले. आमच्या सगळा पुरुषार्थ आहे, सगळा ज्या नाही त्या ताकदीनं खेटायची ताकद आहे, फक्त आम्ही संयमाने आहेत म्हणून त्याचा गैरअर्थ घेऊन तुम्ही जरा माच कमी करा. एवढं ओबीसीच्या नाही त्या जातीच्या नेत्यांनी ध्यानात ठेवायचं. ओबीसीचा नेताच नाही, 450 जाती आहेत.